हरकत नाही.
निष्ठावंत शिवसैनिक की निवडून येण्याची कॅपॅसिटी, कुठला क्रायटेरिया आता इथं ठरणार आहे? काय सांगाल?
क्रायटेरिया आता मी इथे नाही सांगत तुम्हाला, पण निष्ठावंत शिवसैनिकच निवडून आला आमदार म्हणून तर तो आनंद आम्हाला खूपच मोठा आहे.
मराठी भाषेला अभिजात.
गद्दारांना तर धडा शिकवावाच लागेल. त्या महाराष्ट्राला दुर्दैवाने गद्दारीचा जो शाप लागला आहे तो पुसून टाकण्याचं काम या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निष्ठावंत कार्यकर्ते महाराष्ट्रातली जनता करेल.
आरक्षणाची जी
गद्दारी केलेल्या कोणत्याही आमदार खासदाराला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दरवाजे उघडले जाणार नाहीत, हे यापूर्वीच पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी कबूल केलेलं आहे, स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे गद्दारांना थारा नाही आहे, निष्ठावंतांच्या जोरावर आणि त्यांच्या ताकदीवर पुनश्च एकदा मशाल महाराष्ट्रामध्ये पेटेल अशी खात्री आहे.
हर्षवर्धन पाटील देखील आता तुतारी फुंकण्याची तयारी करतायत.
हा
हर्षवर्धन पाटील आता शरद पवारांची देखील भेट घेतलेली आहे आणि अधिकृतरित्या प्रवेश देखील होईल अशी.
नाही, खरं म्हणजे भारतीय जनता पक्ष जो आहे ना, या वेगवेगळ्या पक्षातल्या लोकांना विकत घेऊन त्यांनी बनवलेला भाजप, म्हणजे भाजप म्हणजे भाडोत्री पक्षाचा तो पार्टी झालेली आहे. त्यामुळे ते सगळे आता जायला लागलेले आहेत आपापल्या घरी. त्यामुळे भाजपला आता कळून चुकेल आपले नेमके किती आहेत ते.
पुण्यामध्ये 21
महायुतीमध्ये ज्या प्रमाणात 2019ला इन्कमिंग मोठ्या प्रमाणात झालं, त्या पद्धतीने आता महाविकास आघाडीमध्ये इन्कमिंग सुरू झालेली आहे.
महाविकास आघाडीमध्ये इन्कमिंग आहेत, पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात इन्कमिंग आहे, पण गद्दारांना इन्कमिंग कायमची बंद. धन्यवाद.
21
हरकत नाही.
निष्ठावंत शिवसैनिक की निवडून येण्याची कॅपॅसिटी, कुठला क्रायटेरिया आता इथं ठरणार आहे? काय सांगाल?
क्रायटेरिया आता मी इथे नाही सांगत तुम्हाला, पण निष्ठावंत शिवसैनिकच निवडून आला आमदार म्हणून तर तो आनंद आम्हाला खूपच मोठा आहे.
मराठी भाषेला अभिजात.
गद्दारांना तर धडा शिकवावाच लागेल. त्या महाराष्ट्राला दुर्दैवाने गद्दारीचा जो शाप लागला आहे तो पुसून टाकण्याचं काम या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निष्ठावंत कार्यकर्ते महाराष्ट्रातली जनता करेल.
आरक्षणाची जी
गद्दारी केलेल्या कोणत्याही आमदार खासदाराला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दरवाजे उघडले जाणार नाहीत, हे यापूर्वीच पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी कबूल केलेलं आहे, स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे गद्दारांना थारा नाही आहे, निष्ठावंतांच्या जोरावर आणि त्यांच्या ताकदीवर पुनश्च एकदा मशाल महाराष्ट्रामध्ये पेटेल अशी खात्री आहे.
हर्षवर्धन पाटील देखील आता तुतारी फुंकण्याची तयारी करतायत.
हा
हर्षवर्धन पाटील आता शरद पवारांची देखील भेट घेतलेली आहे आणि अधिकृतरित्या प्रवेश देखील होईल अशी.
नाही, खरं म्हणजे भारतीय जनता पक्ष जो आहे ना, या वेगवेगळ्या पक्षातल्या लोकांना विकत घेऊन त्यांनी बनवलेला भाजप, म्हणजे भाजप म्हणजे भाडोत्री पक्षाचा तो पार्टी झालेली आहे. त्यामुळे ते सगळे आता जायला लागलेले आहेत आपापल्या घरी. त्यामुळे भाजपला आता कळून चुकेल आपले नेमके किती आहेत ते.
पुण्यामध्ये 21
महायुतीमध्ये ज्या प्रमाणात 2019ला इन्कमिंग मोठ्या प्रमाणात झालं, त्या पद्धतीने आता महाविकास आघाडीमध्ये इन्कमिंग सुरू झालेली आहे.
महाविकास आघाडीमध्ये इन्कमिंग आहेत, पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात इन्कमिंग आहे, पण गद्दारांना इन्कमिंग कायमची बंद.
ओके.
धन्यवाद.
21.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.